नमस्कार, आज आपण गव्हाच्या कुरडया बनवण्यासाठी जेव्हा गव्हातनं चीक काढला जातो त्यानंतर शिल्लक राहिलेल्या कोंड्यापासून खारोड्या बनवणार आहोत. अतिशय चवदार आणि भरपूर प्रमाणात त्यात फायबर असतं. तर अशा ह्या कोंड्याच्या खारोड्या कशा बनवायच्या ते आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ मोठी आहे, परंतु व्हिडिओ आपण पूर्ण बघितली तर रेसिपी अतिशय सोपी आहे हे आपल्या लक्षात येईल.
तर गव्हाच्या कोंड्याच्या खारोड्या बनवण्यासाठी इथे मी गव्हाचा कोंडा म्हणजे कुरड्या करताना चीक काढल्यानंतर जो कोंडा उरतो तर तो कोंडा घेतलेला आहे, ताजा कोंडा आहे. आणि त्यानंतर आपण ज्वारी आणि बाजरीची कणी किंवा रवा काढणार आहोत. त्यासाठी ज्वारी बाजरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पाणी निथळल्यानंतर गाठोडी बांधून ठेवायची आहे. त्यानंतर साधारण 2 तासांनंतर आपण ती गाठोडी सोडायची आहे. आणि बघा अशा पद्धतीने त्यातलं पाणी पूर्ण नाहीसं होतं आणि ओलसर अशी आपल्याला ज्वारीही मिळते, मात्र पाणी त्याला राहत नाही. आता ही ज्वारी आपण मिक्सरच्या भांड्यातून काढायची आहे. सेम प्रोसेस आपण बाजरीसाठी सुद्धा करायची आहे. थोडीशी ज्वारी टाकल्यानंतर झाकण लावून आणि अशा पद्धतीने आपण त्याची कणी तयार करून घ्यायची आहे. ती कणी आपण पहिल्यांदा सुजीच्या चाळणीमध्ये किंवा मैद्याच्या चाळणीमध्ये घालायची आहे आणि त्यातील पीठ जे आहे तर ते गाळून घ्यायचं आहे, म्हणजे वरती रवा राहतो. आणि बघा अशी पिठी बाजूला निघते, तर ही पिठी बाजूला करायची आपण. त्यानंतर ती जाड कणी जी वरती निघते तर ती आपण पुरणाच्या गाळणीमध्ये किंवा रव्याच्या गाळणीमध्ये घालायची आणि पुन्हा एकदा चाळून घ्यायची. म्हणजे त्यातील बारीक रवा जो आहे तर तो खाली पडतो आणि मीडियम साईजचा रवा वरती राहतो. जास्त जाड वाटला तर आपण पुन्हा एकदा मिक्सरला तो वरचा रवा फिरवून घ्यायचा. त्यानंतर चाळणी खालचा रवा आणि चाळणीच्या वरचा रवा दोन्ही रवे आपल्याला ताटामध्ये किंवा सुपात घेऊन पाखडून घ्यायचे आणि दोन्ही रवे वेगवेगळे ठेवायचे. सेम प्रोसेसने आपण बाजरीचा रवा देखील तयार करून घेतलेला आहे. आणि बघा इथे मी 0.75 किलो बाजरी आणि 0.75 किलो ज्वारी असा दोन्हींचा रवा काढलेला आहे. दोन्ही मिळून 1.5 किलो झालं आहे. तर हा आहे चाळणीच्या खालचा रवा आणि हे सुजीचं चाळणीने चाळल्यानंतर निघालेलं पीठ आहे.
आणि हे पीठ आपण भाकऱ्यांसाठी वापरू शकतो, कारण आपल्याला खारोड्यांसाठी ते लागणार नाही.
एक मोठी वाटी लसूण घेतलंय, खारोड्यांना लसूण जास्त लागतो. त्यानंतर घेतले 2 चमचे जिरं आणि सुकलेल्या लाल मिरच्या. आता तिखटाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार ठेवायचं आहे. आणि घेतले मीठ, आणि मीठ आपण थोडंसं कमी घेतले, गरज वाटल्यास आपण पुन्हा घेऊ. त्यानंतर पातेल्यामध्ये मी तेल घातले, तेल तापलंय, त्यात आपण जिरं घातलंय आणि जिरं छान तडतडलंय.
आता यात आपण तयार केलेली लसणाची चटणी घालू आणि ही चटणी आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि आता कोंडा आणि कण्या शिजवण्यासाठी आपल्याला आधण ठेवायचे किंवा पाणी घालायचे. तर बघा इथे आपल्या 3 किलो गव्हाचा कोंडा आहे, त्यासाठी आपण 1.5 किलो म्हणजे 0.75 किलो बाजरी आणि 0.75 किलो ज्वारी घेतलेली आहे आणि त्याचा तो रवा काढलेला आहे. तर कणी किती पडते त्यानुसार आपल्याला हे पाणी घालायचं. तर इथे मी साधारण 4 लिटर इतकं पाणी घालणार आहे. हलकंसं पाणी गरम झालं की लगेचच आपण त्यात चाळणीच्या वरचा जो रवा आहे जाडसर तर तो एकदा भुरगळून घ्यायचा आहे. आता उलथण्याच्या साह्याने आपण रवा ढवळून देऊ आणि झाकण ठेवून आपल्याला हा रवा छान 80% शिजवून घ्यायचा आहे. मात्र त्यासाठी पुन्हा पुन्हा आपल्याला उलथण्याच्या साहाय्याने असं ढवळत राहावं लागेल आणि चेक करत राहावं लागेल, कारण गॅसची फ्लेम फुल असल्यामुळं खाली डागण्याची किंवा करपण्याची शक्यता असते. तर आता आपण यात ज्वारी आणि बाजरीची जो बारीक रवा आहे तर तो मिक्स करून यात सोडून घेऊ. पूर्ण रवा आपल्याला आता यात घालून झाला आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम केलेली आहे आणि रवा आपला सर्व घालून झालेला आहे. गाठ झाली असेल तर लगेचच मोडून घ्यायची आहे, मात्र जर आपण अशा पद्धतीने ढवळत राहिलं तर गाठ अजिबात होत नाही. त्यानंतर आपण थोडंसं यात मीठ घातलं आहे, कारण सुरुवातीला आपण थोडं कमी मीठ घातलं होतं. तर आता छान असं ढवळून द्यायचं आहे आणि पुन्हा गॅसची फ्लेम थोडीशी वाढवून आपल्याला सर्व कणी आता छान पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. तर बघा आपलं हे मिश्रण छान आता घट्टसर दिसतंय. आपण चेक करू शिजले की नाही. तर बघा कणी अगदी पूर्णपणे शिजलेली आहे. आणि आता आपण यात जो कोंडा आहे गव्हाचा तर तो कोंडा सोडून घ्यायचा आहे. तर बघा तो चिकट असतो आणि म्हणून असा दोन्ही हाताने आपल्याला थोडासा कुस्करून घालायचा आहे, म्हणजे तो कणीमध्ये छान मिक्स होईल. तर बघा सर्व कोंडा आपण ह्या कणीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता तो उलटण्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण पुन्हा एकदा मीडियम केलेली आहे. तर कोंडा मिक्स करण्यासाठी आपण इथे लाकडी चाटू किंवा घोट्या म्हणतात तर याचा वापर करतोय. त्यामुळे काय होईल की एखादी गाठ असेल तर ती फुटून जाते आणि कोंडा देखील छान कणीमध्ये मिक्स होतो. तर असं व्यवस्थित आपल्याला सर्व बाजूंनी हलवून हा कोंडा छान कणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
कोंडा आणि कणी छान मिक्स केल्यानंतर त्यावर आपण झाकण ठेवू आणि गॅसच्या लो टू मिडियम फ्लेमवरती आपण हा कोंडा अधूनमधून हलवत राहून चेक करायचा त्यातील. तर बघा, आता यातील कणी जी आहे तर ती सर्व कणी एकसारखी शिजलेली आहे आणि कोंडा देखील छान शिजला आहे. आता आपण गॅसची फ्लेम अजून 5 मिनिटांनंतर पूर्णपणे बंद करू आणि झाकण ठेवून रात्रभर हे असंच पातेलं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला सकाळी खारोड्या बनवायच्या आहे. तर बघा, सकाळी त्यातील पाणी जे आहे तर ते पूर्णपणे नाहीसं झालं आहे आणि कणी अगदी छान फुललेली आहे. आता बघा, हे वरचा भाग जो आहे तो सुकल्यासारखा झालेला आहे, तो अगदी अलगद काढून घ्यायचा आहे. हवं तर त्यावर तेल तीळ टाकून आपण लगेचच खायला घेऊ शकतो, अगदी छान लागतं चवीला. त्यानंतर पोळपाटावर किंवा ताटावरती एक स्वच्छ कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि त्यावर कोंड्याचा गोळा टाकून आणि ओला हात करून घ्यायचा आहे आणि ही खारोडी आपल्याला एकसारखी थापून घ्यायची आहे. हवं तर आपण प्लास्टिकच्या कागदावर देखील ही खारोडी छान थापू शकतो, मात्र मी कपड्यावरच थापते. आता कपड्याच्या खालून हात घालायचा आहे आणि अलगद ही खारोडी आपल्या हातावरती घ्यायची. आणि आता बाहेर उन्हामध्ये खाटेवरती एक स्वच्छ कपडा ओला करून घातलेला आहे. आता त्या कपड्यावरती आपण ही खारोडी टाकून घेतली आहे आणि खारोडी खालचा कपडा अलगद काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने सर्व खारोड्या आपण बनवून घेऊ आणि दिवसभर उन्हात वाळवून घेऊ. तर बघा, आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आपल्या खारोड्या दिवसभराच्या कडक उन्हामध्ये छान वाळलेल्या आहेत. आता आपण खारोड्या काढून घेऊ. तर बघा, खारोड्या ह्या खालच्या कपड्याला चिकटून बसलेल्या असतात, तर त्या खालचा कपडा एका हाताने खाली ओढायचा आणि खारोडीला फक्त पकडायचं, म्हणजे त्या अलगद निघून येतात. आणि बघा, अगदी छान पातळसर आपल्या ह्या खारोड्या तयार झालेल्या आहेत. भाजून किंवा अगदी तशाही कच्च्या खायला छान लागतात, तळूनही छान लागतात. काढल्यानंतर आपण घमिलेमध्ये किंवा शक्यतो पाटी जर असेल बांबूची तर तिच्यामध्ये ठेवायची आहे आणि फॅनच्या खाली ठेवायचे आहे रात्रभर आणि पुन्हा उद्या एकदा त्या कडक उन्हामध्ये वाळत घालायचे आहे, म्हणजे वर्षभर अगदी छान राहतात. तर 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये आपण ह्या खारोड्या वाळवलेल्या आहेत आणि आता ह्या खारोड्या आपण तळून किंवा भाजून आपल्याला हव्या तशा त्यांचा आपण आस्वाद घेऊ शकतो. तर माझी ही रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.